अ, माझं नाव सुनील विठ्ठल धुमाळ. मी राहणार धुमाळवाडी, फळांचं गाव धुमाळवाडी या गावातला आहे. मी माझ्या आईच्या नावाने सिंधुबाई विठ्ठल धुमाळ यांच्या नावाने हे प्रकरण, डाळिंबाचं प्रकरण मी केलेलं आहे. मी कृषी विभाग कुंड आम्हाला एवढ्या डोंगर कपारीतून या अ, डाळिंब लागवडीचा उत्कृष्ट असा आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. त्याबद्दल मी कृषी विभागाचे मी आभार मानतो आणि मी या योजनेसाठी मी समाधानी आहे. अ, महाडीबीटी योजनेमार्फत मला ट्रॅक्टर मिळालेला आहे अनुदानामध्ये आणि ड्रिपचं अनुदान सगळं मी ऑनलाईन केलेलं आहे आणि ते ऑनलाईन माझं ऑनलाईन सगळ्यात अ, हे झालेलं, सगळी कागदं अपलोड केलेली आहेत. मी या या सगळ्या योजनेसाठी मी समाधानी आहे. अ, कृषी विभागाचं त्याबद्दल मी धन्यवाद मानतो. मी अ, कृषी विभागाचे अ, कृषी सहाय्यक सचिन जाधव साहेब एवढ्या लांबून तीन किलोमीटर चालत येऊन एवढ्या आम्हाला माहिती देतात आणि डोंगर कपाऱ्यातून येऊन सगळ्या त्या खडतर रस्त्यातनं येऊन आम्हाला इथं पाहणी करून आमच्या आम्हाला मार्गदर्शन करतात, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहोत. कृषी विभागाचे बी आभारी आहोत.